रोहा शहरामध्ये श्रीराम प्राणप्रतिष्ठापना निमित्त प्रत्येक मंदिरामध्ये भजन, कीर्तन, आरती आणि श्रीराम जय जय रामच्या जयघोषामध्ये भक्तिमय वातावरणामध्ये पूजा अर्चा करून अक्षता वाहून श्रीराम प्राणप्रतिष्ठापना संपन्न झाली. देशभर अयोध्या येथे होत असलेल्या श्रीराम प्राणप्रतिष्ठापना निमित्त प्रत्येक मंदिरामध्ये भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. पूजा अर्चा, कीर्तन, भजन, जय श्रीराम जय जय राम जय जय राम या जय घोषानं देश दुमदुमून गेला आहे. त्याचप्रमाणे काही दिवसापासून रोहा शहरात आणि परिसरात श्री राम मंदिर, श्री धावीर महाराज मंदिर, ओंकारेश्वर मंदिर, श्री दुर्गा आणि विश्वकर्मा मंदिर ट्रस्ट आणि अन्य सर्व छोटे मोठे मंदिरांमध्ये पूजा अर्चा, कीर्तन, भजन, आरती, होम हवन केलं जात आहे. सकाळपासूनच सर्व मंदिरांमध्ये विशेष करून श्री राम मारुती चौक इथं श्री राम मंदिर, श्री हनुमान मंदिर या ठिकाणी विशेष अयोध्या येथे होत असलेल्या श्री राम प्र प्राण प्रतिष्ठापनाच्या वेळी भाविकांनी राम मंदिरामध्ये मोठी गर्दी करून कीर्तन, भजन, आरती, होम हवन केलं आणि अक्षता वाहून जय श्रीरामाचा जयघोष करत फटाक्यांची आतषबाजी करून जयघोष केला. यावेळी MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचे जिल्हा सरचिटणीस अमोल पेनकर यांच्या नेतृत्वाखाली मनसे तालुका पदाधिकाऱ्यांनी प्रसाद वाटप केला. या सहा आणि अन्य सामाजिक संस्थांनी सुद्धा प्रसाद वाटप केलं. रोहेकरांनी अयोध्या येथे होणाऱ्या श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळा अति उत्साही वातावरणामध्ये संपन्न केला. NTVNEWS साठी प्रतिनिधी Naresh Kushwaha, Roha, Raigad. N T V news Marathi.